मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिव महापुराण संक्षिप्त. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अग्नियज्ञ, देवयज्ञ आणि ब्रह्मयज्ञ यांचे वर्णन काय आहे ते जाणून घेऊया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. ऋषीजन सुतांना म्हणाले, हे प्रभू, आता आम्हाला अग्नियज्ञ, देवयज्ञ, ब्रह्मयज्ञ आणि देवताचरणाचे महत्त्व याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, गृहाश्रमी पुरुषांनी नित्य सकाळी व सायंकाळी अग्नीमध्ये द्रव्ययुक्त हवन करावे, यालाच अग्नियज्ञ म्हणतात. ब्रह्मचार्यांना समे समिधा देणे हाही अग्नियज्ञच होय. त्यांनी त्या समिधा अग्नीमध्ये हवन कराव्यात. जोपर्यंत पुरुष अविवाहित आहे तोपर्यंत त्याने ब्रह्मचर्याचे पालन करावे. व्रताचरण आणि अनुष्ठान, जपानुष्ठान करणे हा त्याच्यासाठी अग्नियज्ञच होय. ज्यांनी बाह्य अग्नियज्ञाचा त्याग करून आपल्या आत्म्यालाच अग्निसमान मानलेले आहे, अशा वानप्रस्थी व संन्यासी जनांनी योग्य वेळी प्राणरक्षणापुरते हितकारक अन्न अल्प प्रमाणात ग्रहण करणे हाच त्याच्यासाठी अग्नियज्ञ होय. विवाहित पुरुषांनी आपल्या घरामध्ये कुंडात किंवा भांड्यात अग्नी सुरक्षित ठेवावा, तो विझणार नाही याची काळजी घ्यावी. अशा सुस्थापित अग्नीला अजस्र अग्नी म्हणतात. हे ब्राह्मणांनो, प्रांतसमयी सूर्याप्रीत्यर्थ आहुती दिल्याने आयुष्य वाढते. जर सूर्यास्त जर तुम्ही सकाळी सकाळी सूर्य प्रीत्यर्थ होत आहे आणि त्यावेळेस जर आहुत्या देत आहे अग्नीमध्ये तर आपले आयुष्य वाढते, घराच्या परिवारांचे आयुष्य वाढते. आणि सायंकाळी अग्निप्रीत्यर्थ आहुत्या दिल्याने संध्याकाळी जर अग्निप्रीत्यर्थ संध्याकाळी जर हवन केला तर धनसंपदा भरपूर प्रमाणात वाढते. दिवस असताना अग्नी सूर्यातच अधिष्ठित असतो, त्यामुळे प्रांतसमयी सूर्याला दिलेली आहुती अग्नी समान असते. इंद्रादी सर्व देवता प्रीत्यर्थ अग्नीमध्ये आहुती देणे यालाच देवयज्ञ असे म्हणतात. स्थालीपाक आदी यज्ञांदी देवयज्ञ मानतात. चूडाकरणादी संस्कारामध्ये विधियुक्त हवनकर्म केले जाते, तोही देवयज्ञच होय. देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी विशिष्ट विधीपूर्वक केलेला यज्ञ हा सुद्धा देवयज्ञाचाच प्रकार आहे. वेदांचे नित्य नियमाने श्रवण, पठण व अध्ययन करणे याला ब्रह्मयज्ञ म्हणतात. मनुष्याने देवतांच्या तृप्तीसाठी दिवसातून एकदा तरी ब्रह्मयज्ञ अवश्य करावा. हा यज्ञ सकाळी व सायंकाळी करावा, रात्री समयी करू नये. हे तपस्विनांनो, आता मी तुम्हाला वारांची संकल्पना कशी अस्तित्वात आली, ही वार पद्धती कोणी प्रचलित केली, त्या वाराचे काय महत्त्व आहे त्याची फलनिष्पत्ती काय आहे, त्यांच्या अधिष्ठात्री देवता कोण आहेत याविषयीची सविस्तर माहिती सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. भगवान शंकर हे भवव्याधीचे निरसन करणारे निष्णात वैद्य आहेत. ते सर्व औषधांचे औषध आहेत, साक्षात अमृत स्वरूप आहेत. सर्वज्ञ आणि सर्वसमर्थ अशा शिवजींनी सृष्टीच्या आरंभी लोकापरकर्ता वारांची संकल्पना अस्तित्वात आणली. त्यांनी सात वार निर्माण केले. पृथ्वीच्या वातावरणावर ग्रहांचा होणारा परिणाम लक्षात घेऊन त्या त्या ग्रहांना त्या त्या वाराचे अधिपती केले. त्यांनी सर्वप्रथम स्वतःचा वार निर्माण केला. त्यांचा स्वामी सूर्य, त्या वाराला रविवार अशी संज्ञा दिली. त्यानंतर त्यांनी मायाशक्ती वार बनवला आणि त्याची अधिपती चंद्र, त्याला सोमवार असे नाव दिले. त्यांनी नंतर कुमाराच्या वाराला अस्तित्वात आणून मंगळाला त्याचे स्वामी केले. तो मंगळवार म्हणून ओळखला जातो. मग त्यांनी विष्णू, ब्रह्मदेव, इंद्र आणि यम यांचे वार निर्माण केले. बुध, गुरु, शुक्र आणि शनी या ग्रहांना अनुक्रमाने त्यांचे अधिपती म्हणून नियुक्त केले. त्यांच्या नावावरून बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे चार वार अस्तित्वात आले. या सात वारांच्या दिवशी त्या त्या देवताची व ग्रहांची उपासना करावी, म्हणजे ती विशेषत्वाने फलद्रूप होईल, असेही त्यांनी सांगितले आहे. रविवारी सूर्याची उपासना केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. ओम घृम घृणिताय नमः या मंत्राचा रविवारी जप केल्याने धन, धान्य, यश, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होतो. सोमवारी चंद्राची उपासना केल्याने धनसंपदा प्राप्त होते. ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. मंगळवारी मंगळाची उपासना केल्याने, गौरीची उपासना केल्याने जन्मताच्या व्याधीग्रस्त असलेल्या बालकाचे रक्षण होते. बुधवारी बुध देवताची उपासना केल्याने व्यापारात लाभ होतो. आळस आणि पाप यांची न नष्ट होतात, म्हणून उत्तम बुद्धी प्राप्त होते. गुरुवारी गुरूंची उपासना केल्याने आयुष्य, दीर्घायुष्य, मान, प्रतिष्ठा, यश, कीर्ती, ऐश्वर्य प्राप्त होते. शुक्रवारी शुक्राची उपासना केल्याने उत्तम प्रकारचे भोग आणि ऐश्वर्य प्राप्त होते. ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो आणि भरपूर प्रमाणात धनाची प्राप्ती होते. शनिवारी शनीची उपासना केल्याने मृत्यूचे भय राहत नाही. ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप केल्याने साडेसातीचे प्रमाण कमी होतो आणि मृत्यूगंड टळतो, अपमृत्यू येत नाही. अशा प्रकारे आठवड्यातील सात वारी त्या त्या देवताची पूजा आराधना केल्याने उपदिनिष्ट सर्व पुण्यफल प्राप्त होते आणि भगवान शंकराच्या कृपा प्रसादाने सर्व काही अशक्य ते शक्य होते. देवतांची प्रसन्नता लाभावी म्हणून त्यांची पाच प्रकारे आराधना केली जाते. त्या देवतांच्या मंत्राचा जप करणे, तिच्या प्रित्यर्थ होम करणे, तिला प्रिय असलेल्या वस्तूंचे भोग देणे, नानाविधी उपचार अर्पण करून भक्तिभावाने पूजा करणे हेच आराधण्याचे पाच प्रकार होत. आपल्या सामर्थ्याला अनुसरून यापैकी कोणत्याही एका पद्धतीने त्या देवतेची एका भावे आराधना केल्याने तिची प्रसन्नता लाभून आपले कल्याण होते. नेत्ररोग, मस्तिष्करोग आणि कुष्ठरोग बरे होण्यासाठी रविवारी सूर्याची उपासना करावी आणि ओम सूर्यनारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. सूर्यनारायणाची पूजा करून ब्राह्मणांना भोजन द्यावे, दानधर्म करावा आणि ही उपासना एक दिवस, एक महिना, एक वर्ष किंवा तीन वर्ष सातत्याने चालू ठेवावी. या आराधनेचे पुण्य वृद्धिगत झाले तरी आधी नमूद केलेली कुष्ठादी सर्व रोग बरे होतात. रविवारी सूर्य आराधना केल्याने विशिष्ट फलाची प्राप्ती होते. असुनीच्या प्रभावाने पापांचा नाश होतो. ज्यांना संपत्ती भरपूर प्रमाणात हवी असेल, वैभवाची अपेक्षा असेल त्यांनी सोमवारी भगवती महालक्ष्मीची पूजा करावी. ब्राह्मणाचे दंपती साजूक तुपात तयार केलेल्या पंचपक्वानांचे भोजन सात ब्राह्मणांना भोजन करवावे. भगवती महालक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मंगळवारी व्याधी शमनार्थ काली मातेची पूजा करावी. ब्राह्मणांना भोजन द्यावे. त्यांना चार शेर उडीद डाळ, मूग डाळ किंवा तूर डाळ दान करावी. बुधवारी भगवान विष्णूची पूजा करून त्यांना दही मिश्रित पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. या अर्चनेने उपासकाची पत्नी आणि पुत्र मित्र यांना सौख्य प्राप्त होते. ज्यांना दीर्घ आयुष्य लाभावे अशी इच्छा असेल त्यांनी गुरुवारी आपल्या इष्टदेवतेची पूजा करून त्यांना वस्त्र, उपवस्त्र अर्पण करावे. पंचामृताने अभिषेक करावा आणि खीर आदी पंचपक्वानांचे नैवेद्य दाखवावे. त्यांना उत्तम सुखभोग प्राप्त व्हावेत अशी इच्छा आहे त्यांनी शुक्रवारी आपल्या इष्टदेवताची एकाग्रतेने पूजा करावी. षडरसयुक्त अन्नाचे भोजन करावे. ब्राह्मण भोजन संतुष्ट करावे. स्त्रियांना यथाशक्ती वस्त्रदान द्यावे. अपमृत्यूचे निवारण व्हावे म्हणून शनिवारी रुद्रादिक देवांची पूजा करावी. होममध्ये तिळाच्या आहुत्या द्याव्या. ब्राह्मणांना तीळ मिश्रित पंचपक्वानांचे जेवण द्यावे. तिळाचे दान करावे. अशा प्रकारे आठवड्याच्या प्रत्येक वारी त्या त्या देवतांची किंवा आपल्या इष्टदेवताची श्रद्धा भक्तीने पूजा अर्चना केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून आपले सर्वार्थाने कल्याण होते. इष्ट कार्य सिद्धीत जातात. देवतांचे नित्य पूजन करावे आणि रोज देवतांना नमस्कार करावा. तेहतीस कोटी देवी देवतांची आराधना करावी म्हणजे विशिष्ट फलाची प्राप्ती होते. विशिष्ट नक्षत्र नक्षत्र योग असताना आणि विशिष्ट पर्वकाळी विभिन्न देवतांचे पूजन करणे, देवता प्रित्यर्थ स्नान, दान, जप, होम, तप, तर्पण, ब्राह्मण भोजनादी सत्कर्म करणे या सर्व गोष्टी मनुष्याला फलप्रदच आहेत. त्या सर्व देवतांची सेवा व वस्तू भगवान शंकराची आराधना आहे असे समजावे. त्या सेवा भक्तीने प्रसन्न झालेले शिवजी उपासकाला आरोग्य, समृद्धी आदी इष्ट फले देऊन संतुष्ट करतात. जो मनुष्य देश, काल, लोकाचार, आपले द्रव्य सामर्थ्य, आपली पात्रता या सर्व गोष्टी विचारात घेऊन तारतम्याने वागतो आणि श्रद्धा भक्तिपूर्वक आराधना करतो त्याला भगवान शंकराच्या कृपाप्रसादाने सर्व अभिष्ट फलाची प्राप्ती होते. मंगल कार्याच्या आरंभी, अंत्येष्टी आदी अशुभ कार्याची शेवटी तसेच आपले जन्म नक्षत्र आले असता गृहस्थाने आरोग्याची प्राप्तीसाठी आपल्या घरी आदित्य ग्रहांची पूजा करावी. देवतांची पूजा करणे, इष्ट ते प्रदान करणे, त्यांच्या प्रित्यर्थ दानधर्म करणे या सर्व गोष्टी सृष्टीकर्माला अनुसरून असल्यामुळे त्या त्या देवतेच्या कृपाने उपासकाचे कल्याणच होते. देवतांची सेवा भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. पूजनाचे पुण्यफल मिळतच राहते. ब्राह्मणांनी तसेच क्षत्रियांनी आणि वैश्यांनी वैदिक मंत्रपूर्वक पूजन करावे. शूद्रांनी तंत्रविधीला अनुसरून पूजन करावे. ज्याला आपले कल्याण व्हावे असे वाटत असेल त्याने आठवड्यातील प्रत्येक दिवशी आपल्या शक्तीनुसार देवपूजन करावे. जो धनवान आहे त्याने द्रव्याधिक खर्च करून विस्तृत पूजा करावी. जो गरीब आहे त्याने तपश्चर्याने देवताचे यजन करावे. जे पुरुष देवपूजनादी धर्मकर्माचे श्रद्धेने आचरण करतात त्यांना मरणोत्तर उत्तम गती लाभते. स्वर्गादी पुण्यलोकात दिव्य सुखाचे लाभ होते. पृथ्वीवर उत्तम काळामध्ये उत्तम कुळामध्ये त्यांना जन्माला प्राप्त होतो आणि भगवान शिवाची आराधना आणि शिवमहापुराण ऐकल्याने त्यांना सर्व गोष्टी सहजासहजी मिळू शकतात. तर असे हे शिव महापुराण आहे. जे धनिक आहेत त्यांनी धर्मवृद्धीची एकही संधी सोडू नये. त्यांनी लोकापकारर्थ आपल्याला काय काय करता येणे शक्य आहे याचे चिंतन करावे. त्यांनी मार्गाच्या दुतर्फा सावलीसाठी वृक्ष लावावेत. पाथ्यांच्या सोयीसाठी धर्मशाळा बांधाव्यात. विहिरी व तलाव निर्माण करून पाण्याची व्यवस्था करावी. वेदशास्त्रांना प्रतिष्ठा मिळावी म्हणून पाठशाळा बांधाव्यात किंवा अन्य करून पाण्याची व्यवस्था करावी. वेदशास्त्रांना प्रतिष्ठा मिळावी म्हणून पाठशाळा बांधाव्यात आणि किंवा अन्य स्वरूपाचे धर्मकार्य सतत करत राहावे. कारण पुण्यकर्मांनी अंतःकरण शुद्ध होऊन मोक्षपद ज्ञान प्राप्ती होते. आणि हे ब्राह्मणांना जो या अध्यायाचे श्रद्धेने नित्य श्रवण पठण करतो त्याला देवयज्ञाच्या पुण्यफलाची प्राप्ती होते. तर याच व्हिडिओच्या माध्यमाने सूर्यनारायणाचे एकशे आठ मंत्र दिलेले आहे शिव महापुराणामध्ये. तर आपण एकशे आठ मंत्रांचा जाप करूया. ओम सूर्यनारायणाय नमः, ओम सूर्यनारायणाय नमः, ओम सूर्यनारायणाय नमः, ओम सूर्यनारायणाय नमः, सूर्यनारायणाय नमः, ओम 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 सूर्यनारायणाय नमः, सूर्यनारायणाय नमः, ओम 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 सूर्यनारायणाय नमः, सूर्यनारायणाय नमः, ओम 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 सूर्यनारायणाय नमः, सूर्यनारायणाय नमः, ओम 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 सूर्यनारायणाय नमः, सूर्यनारायणाय नमः. ओम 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 सूर्यनारायणाय नमः. सूर्यनारायणाय नमः. ओम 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 सूर्यनारायणाय नमः. सूर्यनारायणाय नमः. ओम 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 सूर्यनारायणाय नमः. सूर्यनारायणाय नमः. ओम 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 सूर्यनारायणाय नमः. सूर्यनारायणाय नमः. ओम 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 सूर्यनारायणाय नमः.